भरपूर अशा मसाल्यांचा वापर करून तुम्ही बटाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तर नेहमीच केल्या असेल, पण कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता चविष्ट असे जीरा आलू तुम्ही कधी ट्राय करून बघितले? नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झटपट तयार होणारे चटपटीत जीरा आलू बनविण्यासाठी येथे मी 2 बटाटे घेतले आहेत. आता आपण या बटाट्यांची साल काढून घेणार आहोत. दोन्ही बटाट्यांची साल काढून झाल्यानंतर आता आपण या बटाट्यांना कट करून घेऊ. त्यासाठी येथे मी सर्वप्रथम एका बटाट्याचे 2 भाग करून घेत आहे. त्यानंतर आता आपण या बटाट्यांना कट करून घेऊ. येथे मी बटाट्यांना थोड्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान आकारामध्ये सुद्धा बटाटे कट करून घेऊ शकता. अशाच प्रकारे सर्व बटाटे कट करून झाल्यानंतर आता आपण या बटाट्यांना स्वच्छ धुवून घेऊ. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेत आहे. 2 ग्लास पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये 1 टीस्पून मीठ व 1 टीस्पून हळद टाकून घेऊ. हळद व मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण चमच्याच्या मदतीने हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या पाण्याला चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळले गेले आहेत. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे टाकून घेऊ. बटाटे टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण हे बटाटे या पाण्यामधून काढून घेऊ. आता इथे मी फ्राय पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे, हाफ टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून हिरवी मिरची, लसूण व आल्याची पेस्ट. आता आपण ही पेस्ट 1 सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. याआधीसुद्धा मी बटाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. 1 सेकंदानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून जिरा पावडर टाकून घेणार आहोत. जिरा पावडर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये शिजवून घेतलेले बटाटे टाकून घेऊ. बटाटे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. बटाटे शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये हाफ टीस्पून आमचूर पावडर टाकून घेणार आहोत. तुम्ही येथे आमचूर पावडरच्या ऐवजी लिंबूच्या रसाचा सुद्धा वापर करू शकतात. आमचूर पावडर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आमचूर पावडर टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम कमी करून 1 मिनटं हे बटाटे चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 1 मिनटं बटाटे चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले गरमागरम असे जीरा आलू बनवून तयार आहे. कमीत कमी मसाल्यांमध्ये झटपट तयार होणारे जीरा आलू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी, नवऱ्याच्या टिफिनसाठी झटपट तयार होणारे जीरा आलू तुम्हाला आवडले असेल रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.